संकल्प ग्रुपतर्फे माघी पौर्णिमेनिमित्त विविध भागात गायींना चारा वाटप. शहरातील सेवाभावी कार्यात सतत अग्रेसर संकल्प ग्रुपच्या वतीनं माघी पौर्णिमा व गुरु रविदास जयंतीनिमित्त विविध भागात गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन चारा वाटप कार्यक्रम आयोजित करण्यात आला होता. माघी पौर्णिमा व संत गुरु रविदासजी महाराज यांची जयंतीनिमित्त संकल्प ग्रुप शहादातर्फे शहादा शहरात ठिकठिकाणी गोमातेसाठी चारा वाटप करण्यात आला. सदर उपक्रम शनी मंदिर, विजयनगर परिसरात राबवण्यात आला. यावेळी प्रमुख उपस्थित पत्रकार संघटनांचे प्रतिनिधी राजेंद्रजी गुप्ता, नरेंद्रजी बागले, प्राध्यापक नेत्र दीपकजी कुवर, रुपेशजी जाधव यांच्या हस्ते गायींना चारा खाऊ घालण्यात येऊन कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी बोलताना ग्रुपचे अध्यक्ष सुरेश चव्हाण यांनी सांगितलं की, वर्षभर प्रत्येक पौर्णिमेला हा उपक्रम सुरळीत सुरू राहील. शहरातील जे गोसेवक सेवा देण्यास इच्छुक असतील त्यांनी पुढच्या पौर्णिमेस उपस्थित राहावे, असे आवाहन करण्यात आलं. सदर उपक्रमासाठी पिनाकिन पटेल, राकेश कोचर, संदीप बोरसे, पंकज चोरडिया, प्रशांत कदम, संदीप चोरडिया, महेंद्र चित्रकथी, पेश अग्रवाल, अमर छाबडिया, कल्पेश खाबिया, महावीर चोरडिया, गुलाब सुतार, छोटू आहिरे आदींनी मेहनत घेतली. सूत्रसंचालन डॉक्टर लक्ष्मण सोनार यांनी केलं.
नमस्कार. अ, संकल्प ग्रुप शहादातर्फे यावर्षी आम्ही असा संकल्प केला आहे की न दर महिन्याच्या पौर्णिमेला गायींना चारा वाटप करायचा आणि त्याच अ, सोबत अ, आजच्या दिवशी अ, संत रविदास महाराजांची पण जयंती आहे. अशा अ, दिवशी आम्ही हा कार्यक्रम आयोजित केला असून ह्या कार्यक्रमाचा अ, आमचे प्रमुख पाहुणे म्हणून अ, शहाद्यातील पत्रकार संघाचे अध्यक्ष जसे की अ, राजू काका अग्रवाल, अ, कुंवर सर, अ, रुपेशजी जाधव आणि अ, नरेंद्रजी बागले यांना आम्ही आमंत्रित केले होते आणि त्यांच्या समक्ष आम्ही आज अ, गायींना चारा वाटप करण्याचा कार्यक्रम संपन्न केलेला आहे.
नरेंद्र.
धन्यवाद.
I N D T V न्यूजसाठी मनोज बिरारीसह राजू मंजुरी यांचा रिपोर्ट.